Hello, good morning. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? चला तर ब्लॉगला सुरुवात झालेली आहे आणि आज ना आहे शनिवार, तर अकरा तारीख आहे आणि आमच्या आज बिल्डिंगमध्ये पंचवीस वर्ष पूर्ण झालेली आहेत बिल्डिंगला. त्याचा आज रौप्य महोत्सव आहे, सत्यनारायण महाराजांची पूजा आहे. तर कालचा ब्लॉग तुम्ही पाहिला असेल, कशा प्रकारे डान्स कार्यक्रम वगैरे झाला, रांगोळ्या काढल्या, सगळं काही खूप छान. आणि आज पुन्हा मी तुम्हाला दाखवेन की संध्याकाळच्या वेळेला किती सुंदर दिसतं सगळं. तर आता पूजा चालू आहे खाली. आता मी क्लासला गेलेली, दहा ते बाराचा माझा क्लास होता. तर क्लास झाल्यानंतर मी आली खाली, थोडा नाश्ता केला, कारण खूप छान पोहे बनवलेले होते, ते खाल्ले आणि आता मी वर आलेली आहे. तर थोडं घर आवरायचं पण आहे. त्याच्यानंतर आता संध्याकाळी ना छान एकदम मस्त नऊवारी नेसणार आहे. तर त्यासाठी नम्रता ना आता इथे सगळं ज्वेलरीज काय काय लागणार आहे, कोणकोणत्या वस्तू घालायच्या आहेत, ते सगळं ती इथे मॅनेज करते. कारण संध्याकाळीच करायचं म्हटलं तर खूप प्रॉब्लेम होतो ना. आणि आज ना नम्रताला संध्याकाळचं मेकअप ऑर्डर पण आहे, त्यासाठी तिला जायचं आहे. सो तिला ये येईपर्यंत साडेसहा असं होतील आणि मग येऊन पुन्हा तयार व्हायचं, म्हणजे सगळं काढायचं, तर भरपूर वेळ जातो. त्यासाठी ना काढत आहे. तर आता मी काय केलं, इथे परातच घेतलेली आहे आणि परातीमध्ये ना सगळ्या ज्या ज्या वस्तू लागणार आहेत इव्हनिंगमध्ये ते काढून ठेवायच्या आणि आल्यानंतर सुद्धा ज्या वस्तू आहेत आपण घातलेल्या त्यात काढून ठेवल्या की उद्या निवांत रविवार आहे, आरामात बसून सगळं पुन्हा ठेवू शकतो. तर त्यासाठी नमाला म्हटलं की परातीमध्ये सगळं काढ, कारण आता संध्याकाळी स्वयंपाक करायचा नाही आहे, खाली जेवायचं आहे. आणि आता बघूया, विचार केला आहे की नूडल्स बनवायचे, म्हणजे दुपारचं होऊन जाईल. तर आता एक अर्ध्या तासामध्ये खाली आरतीला सुरुवात होईल, कारण का सत्यनारायण महाराजांची पूजा आता झालेली, पंधरा वीस मिनटं लागणार होती. म्हटलं तोपर्यंत आपण घरी जाऊया. तर चला आता नमाने काय काय काढलं मी तुम्हाला दाखवते.
आ मी आता सगळं काढून ठेवते, संध्याकाळी काय काय घालाय.
तर तू आधी काय काय काढलंयस मला दाखव.
मी माझा काढून ठेवलाय, माझा काढून ठेवला मी.
काढलं सगळं?
हे बँगल्स आहेत, म्हणजे मी सगळं मोतीचंच घालणार आहे.
हां, ओके,
हे आहेत, हे काढलंय, हे काढलंय. दुसरे पण कानातले होते, ते घालेन किंवा मी हे घालेन.
भरपूर आहे, भरपूर आहे. छान आहेत.
तुझ्यासाठी एवढं काढून ठेवलंय मी.
नथ नथ पण काढली आहे? अरे वा, मस्त मोठी नथ आहे ही तर. छान आहे ना, मस्त वाटेल.
हम्म.
हो, आता मी पण बघते काय काय काढायचं आहे. भरपूर काय काय सेट्स आहेत. तर आता पाहू.
काय नाहीये, सगळं नवीन आणायचं आहे आता परत.
अं?
नवीन आणायचं भरपूर.
ते तर आहे, तेच तेच किती वेळा रिपीट करणार ना, आणायचं असतं. आणि मुलगी असली ना तर घरी वस्तू कधी असं नाही की आहेत म्हणायच्या, ते आणाव्याच लागतात प्रत्येक वेळेला.
मी घेणार होती परवा दादरला गेली तेव्हा.
मग घ्यायचं नाही, मी सांगितलेलं ना तुला, घे काय हवं ते.
मी म्हटलं तू ओरडशील.
नमाना अशी म्हणते, तुम्हाला असं वाटत असेल पण मी नमाला कधी सांगा असं केलं नाही की आणू नकोस, घेऊ नकोस. हा नम्रता,
हा.
नाही केले.
मी नमाला ना कधी कोणती वस्तू घेण्यासाठी नकार दिला नाही आहे. म्हणजे नेहमी तुला काय हवं ते घे, पण मला माझ्याबद्दल ती सांगते की मी तिला रागवणार. बघा आता काय बोलायचं आहे मुलांना ना.
काय नाही.
आणि हो, नमाने माझ्यासाठी आणि स्वतःसाठी मस्त नऊवारी साडी आणलेली आहे. सो मी तुम्हाला दाखवते, चला. तुम्ही पाहिलं असेल परवा मी दाखवलेली, पण तरीसुद्धा जर ज्यांनी पाहिली नाही आहे त्यांना मी पुन्हा एकदा दाखवते. खूप सुंदर साड्या आणलेल्या आहेत आणि आता त्यांना फक्त थोडंसं बिडिंग करायचं बाकी आहे. सो ही एक साडी आहे, हे पहा. आणि ना पूर्ण तुम्हाला आता संध्याकाळी पाहायला मिळेल, कारण आता मी ओपन नाही करत, कारण मला भरपूर कामं आहेत, तेवढी आधी आवरून घ्यायची आहेत. अरे बाळा, हे हे बाहेर काढ गं ही. अजून एक आहे, थांबा. हे बघा. आणि ही एक, वाव सुंदर. कोणती जास्त आवडली मला कमेंट करून सांगा. आणि याच्यातली नम्रताने माझ्यासाठी कोणती आणलेली आहे ती तुम्ही फक्त गेस करा, कारण नेसणार तर आम्ही कोणतीही आहे, पण नमाने माझ्यासाठी म्हणून आवडीने घेतलेली कोणती आहे ना ते तुम्ही गेस करून मला सांगायचं आहे.
गेस करा.
सो चला आता मी पुढच्या कामाला सुरुवात करते. आणि नम्रता, तू तुझं झालं ना की मला सांग, आणि हे सगळं असंच ठेव, मी माझ्यासाठी काढून घेईन.
मी सगळं काढणार आणि झोपणार. मी रात्री साडेचारला झोपली आहे.
झोप झोप. आणि नमाने काढलेली रांगोळी एवढी सुंदर आहे, मी फोटो टाकलाय तो नक्की पहा. खूप मस्त रांगोळी काढलेली आहे आणि संध्याकाळी मी पुन्हा दाखवेन तुम्हाला, आता पण पाहून घ्या एकदा.
थोडी थोडी आशा आंबे
ए अशी टर्न हो थोडीशी, बघ तर चिटिंग करते मम्मी, कॉपी करून कॉपी करून पास झाली आहे.
हा.
भाऊ तुम्ही एक बोला, भाऊ भाऊ तुम्ही पटापट बोला एक.
बोला काका.
ए असं पंचवीस वर्ष आहे, उखाणे लक्षात राहिले पाहिजे असं काहीतरी घे. हा, ती भाजी भाजी नको, जुनं राहिलं नाही तर काय. हा, ते झालं जुनं, काहीतरी घे. इतक्या वर्ष बसणार ठरवलंच नाही काय रे? हा? बोला. हा,
ए, माईक मध्ये.
माईक माईक मध्ये माईक.
हा, आम्ही आम्ही
भाजीत भाजी मेथीची, स्नेहल माझ्या प्रीतीची.
हा.
ती भाजीच का?
काजू काजू गोळ्याची घेऊ का?
ती भाजीच का?
ती मेथीची भाजी कडू असते ना.
आवाज नाही ते बोल. आज आहे सत्यनारायण पूजा कांचनगंगा सोसायटीमध्ये. त्या पूजेच्या साहित्यात आहे उदबत्तीचा पुडा. सुनील रावांचं नाव घे नावाने भरला हिरवा चुडा.
अरे वा, झालं.
ऐकलं आम्ही. शाम को आने के बाद.
मेकअप आर्टिस्ट मेरी जा रही है. साडी रेडी केलेली आहे, किनार झाली आहे आणि कशा प्रकारे केले ना ते मी त्याचा शॉर्ट्स व्हिडिओ घातलेला आहे, नक्की पहा. तर आता मी छानपैकी नऊवारी आधी नेसते आणि त्यानंतर भेटते. चला, सो हे पहा, मी अशा प्रकारे नऊवारी तर नेसलेली आहे आणि खूप ट्राय केल्यानंतर आत्ता झालेली आहे. खरं तर ना आपली सहावारी रेग्युलर नेसतो गोल साडी, ती परफेक्ट पटपट नेसून होती अगदी दोन मिनटात. त्याला मला ना एक तास लागला. <laughs> सो चला, आणि हेअरस्टाईल पण ना मी एकदम सिम्पलच केली आहे पहा अशा प्रकारे. सो चलो आता मी निघते खाली जायला.
तर आता मी इथे खाली येऊन ना फेटा बांधून घेतलेला आहे, कारण आमच्या इथे ना आज पूजेला पंचवीस वर्ष कंप्लीट झालेली आहेत, म्हणजे आमची पंचवीसावी पूजा आहे. आणि त्यासाठी एक खास म्हणून ना सगळ्यांना फेटे ठेवलेले होते आणि सगळे जेंट्स तर फेटे घालून एकदम सुंदर दिसत होते. सगळे आमचे काका जे आहेत ना त्यांनीसुद्धा छान छान असे फेटे घातलेले आणि एक मस्त वाटतं फेटा घातल्यानंतर एक रुबाबच वेगळा असतो. आणि त्याचबरोबर सगळे लेडीज आहेत ना त्यांनीसुद्धा फेटे घातलेले. या आमच्या शेजारी आहेत, जे मी नेहमी व्हिडिओमध्ये बोलते, माझ्या शेजारी एकदम लाडक्या नेबर. गेल्यापासून मी एकदम एकटी झाली, पोरकी झाली मी. <laughs> आणि सून आमची, आमची सून आहे. <laughs> तर इथपर्यंत आल्या होत्या ताई, तर म्हटलं त्यांना घरी नेऊया. तर थोडा वेळ आम्ही घरी जाऊन आलो. आणि आता इथे ना सगळ्या लेडीज मस्त फेटे घातलेल्या आहेत. तर सगळ्यांनी विचार केला की एकत्र फोटोज काढूया, तर फोटोज काढले, खूप छान वाटलं, म्हणजे एकदम मस्त. आणि आता चला तुम्हाला मी ना आमच्या इथल्या रांगोळ्या दाखवते, ज्या काल रात्री काढलेल्या आहेत. दर्शन नाही.
सिद्धांत भुवड.
मा
नम्रता चव्हाण.
तर पूजेच्या आदल्या दिवशी ना आमच्या इथे डान्स कार्यक्रम असतात आणि त्यात मी आणि नम्रताने डान्स केला होता, नम्र दर्शनने पण केलेला. त्यासाठी ना आता इथे सगळ्यांना मेडल्ससुद्धा दिलेले आहेत. तर मला नम्रतालासुद्धा मेडल मिळाला, दर्शनलासुद्धा मिळालेला आहे. तर खूप आनंद झाला की आम्हाला तिघांनासुद्धा मेडल मिळालेले आहेत. सो फ्रेंड्स, चला मग आजचा ब्लॉग जो आहे ना इथे शेवट करते. भेटते पुन्हा. Till then bye, take care.